नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये टॅब योजना राबवली गेली, तर याच्या अंतर्गत सात हजार विद्यार्थ्यांची मेरिट लिस्ट आली होती. त्यांचे व्हॉट्सअप ग्रुप देखील बऱ्यापैकी तयार झालेले आहेत आणि आता प्रत्येक जिल्ह्यानुसार त्यांच्या लिस्टनुसार हे टॅब वितरण सुरू झालेलं आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला बोलवलं जातं, तर बहुतेक ठिकाणी आता हे टॅब वितरण सुरू झालेलं आहे. अनेक विद्यार्थी आपल्याला विचारत आहेत की आपला या टॅब वितरणावरती व्हिडिओ बनवा, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये टॅब लिस्ट वितरण झालेलं आहे. तर अशा प्रकारे स्पेसिफिक कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये टॅब वितरण सुरू झालेलं आहे तर हे सांगता येणार नाही आहे, परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये टॅब वितरण सुरू झालेलं आहे. तर लक्षात घ्या, तुमचं जर मेरिट लिस्टमध्ये जर नाव असेल तर तुम्हाला असा कॉल येईल आणि त्यानंतर तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी आवश्यक ती कागदपत्रे ऑनलाईन फॉर्मच्या वेळी तुम्ही भरलेली होती ती घेऊन त्यांच्यामार्फत देखील कागदपत्रांची यादी सांगितली जाते. तर ही सर्व कागदपत्रे घेऊन तुम्हाला टॅब वितरणाच्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. तर अशा प्रकारे फायनली प्रतीक्षा संपलेली आहे. बहुतांश ठिकाणी डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत हे टॅब वितरण होणार आहे आणि त्यानंतर साधारणतः जानेवारीमध्ये टॅबची जी लिंक आहे ॲपच्या माध्यमातून कोचिंग सुरू होईल. तर याच्या सर्व इन्स्ट्रक्शन म्हणजे सूचना तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती देखील येतील आणि अधिकृत पोर्टलद्वारे देखील प्रसिद्ध केल्या जाणार आहे. त्यामुळे अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.